D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक तांदूळ घोटाळा उघडकीस, सरकारी तांदूळ गुजरातमध्ये विक्री, राईस मिल मालकावर गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्यातील मोठा सरकारी तांदूळ घोटाळा उघडकीस आलाय. आदिवासी विकास महामंडळामार्फत खरेदी करण्यात आलेला तांदूळ सुरगाणा मार्गे बेकायदेशीरपणे गुजरातमध्ये विकण्यात आल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. या प्रकरणी पांढुर्ली, तालुका सिन्नर येथील रेणुका राईस मिलचे संचालक राहुल भागवत आणि वाहन चालक सौरभ राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिवासी विकास महामंडळाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तांदूळ खरेदी केला जातो. हा तांदूळ प्रक्रियेसाठी सिन्नर तालुक्यातील रेणुका राईस मिलकडे देण्यात येतो. मात्र या प्रक्रियेचा गैरफायदा घेत संबंधित धान्य राईस मिलऐवजी थेट सुरगाणा मार्गे गुजरातमध्ये काळ्या बाजारात विकण्यात आल्याचं समोर आलंय. महामंडळाच्या अंतर्गत चौकशी अहवालात हा प्रकार स्पष्ट झाल्यानंतर आदिवासी आयुक्त तथा व्यवस्थापकीय संचालक लीला बनसोड यांनी संबंधितांविरोधात कठोर कारवाईचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार रेणुका राईस मिल सोबतचा करार रद्द करण्यात येत असून ठेकेदाराची बँक हमी जप्त करण्याची आणि काळ्या यादीत समावेश करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकारामुळे शासकीय योजनांवरील विश्वासाला तडा गेला असून आदिवासी शेतकऱ्यांच्या हक्काच्या धान्याचा अपहार झाल्यानं संताप व्यक्त केला जातोय. पोलीस यंत्रणा व प्रशासन या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे.